नमस्कार मंडळी तर सध्या पितृपक्ष चालू आहे आणि येत्या एकवीस सप्टेंबर रोजी रविवारी सर्व पितृ अमावस्या आले आलेली आहे सर्व पितृ अमावस्याचा प्रारंभ हा शनिवारी वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्तर रात्री बारा वाजून छत्तीस मिनिटांनी होत आहे आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी एक वाजून तेवीस मिनिटांपर्यंत राहील म्हणजेच उदय तिथीनुसार सर्वपितृ अमावस्या आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी असणार आहे पितृपक्षातील अमावस्या सर्वात महत्वाची असून ज्या पूर्वजांच्या मृत्यूची तारीख माहिती नसते त्यांचे श्राद्ध आणि तर्पण या दिवशी केले जाते तंत्रशास्त्रानुसार या दिवशी काही खास उपाय केले जातात हे उपाय केल्याने पितृदोषातून अमावस्याला असेही म्हटले जाते प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्याचे महत्व हे देखील वेगवेगळं असतं सर्वपित्री अमावस्या ही अतिशय महत्वाची मानली जाते या दिवशी आपले पूर्वज हे पृथ्वीवरून आपल्याला आशीर्वाद देऊन पितृ लोकांमध्ये जात असतात तसेच या अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी लगेचच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार असते म्हणून ही अमावस्या अतिशय महत्वाची मानली जाते आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी आपल्याला घरात संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे ही वस्तू कापुरासोबत जाळल्याने घरातील भांडणे अडचणी वास्तुदोष पितृदोष ग्रहदोष नजरबाधा नष्ट होऊन सात पिढ्यांची दारिद्र्य हे नष्ट होईल घराची मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होईल असा हा ला एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय पितृदेवाय नमः असे नक्की लिहा अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात की अमावस्या हा दिवस वाईट आहे असं म्हणतात परंतु खरं तर अमावस्या हा दिवस वाईट नसून चांगला मानला जातो फक्त अमावस्याच्या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि हा वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो घरातील आजारी व्यक्तींवरती मुलांवरती जास्त प्रमाणामध्ये पडत असतो आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात हे उपाय केल्याने आपल्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात तसेच या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत ज्याने घरातील सर्व पितृदोष कटकटी भांडणे वादविवाद क्लेश दूर होऊन घरातील गरिबी ही पूर्णपणे नाहीशी होईल तर हा उपाय आपल्याला सर्व पित्री अमावस्याच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता पण जर तुम्हाला अगदीच शक्य आहे तर हा उपाय तुम्ही सहा ते नऊ या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा ही जी वेळ असेल तर ही तिन्ही सांजेची वेळ असते आपल्या घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि जर याच वेळेमध्ये आपण हा उपाय केला तर लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते म्हणून या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करणे शक्य झालं तर याच वेळेत हा उपाय करा परंतु नाही शक्य झाले तर काही हरकत नाही तुम्ही सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता तर आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये का करायचा आहे जर आपल्या घरामध्ये सतत भांडण होत असेल मग ही भांडणे नवरा बायकोची असेल मुलं आईची असेल सतत वादविवाद कलह होत असेल आपल्या कुटुंबामध्ये अंतर आलेलं असेल तर घरामध्ये वास्तुदोष किंवा पितृदोष असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात आणि या दिवशी हा वास्तुदोष पितृदोष दूर करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो तसेच आपल्या घराला कोणी नजरदोष लावलेली असेल घरामध्ये काही नकारात्मकता असेल यामुळे आपल्या घरात लक्ष्मी ही टिकत नसेल आलेली लक्ष्मी ही सतत आपल्या घरातून निघून जात असेल घरामधली गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नावच घेत नसेल आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा तुमचं खूप महत्त्वाचं एखादं काम आहे तुम्ही अगदी प्रयत्न करताय परंतु प्रयत्न करूनही जर तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळत नसेल तुमच्या जीवनातील अडचणी ज्या आहेत तर त्या संपत नसेल तर त्यासाठी हा एक उपाय तुम्ही नक्की करा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये कापूर जाळण्याला खूप महत्त्व दिलं जातं कापूर जाळल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि सोबतच वाईट शक्ती जी आहे तर तीसुद्धा नष्ट होते आणि अमावस्याच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर आपल्या जीवनातील ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या संपूर्णपणे नष्ट होतील तर तुम्हाला काय करायचं आहे हा उपाय आपल्या देवघरासमोरच करायचा आहे यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे तुळशीपाशी सुद्धा एक दिवा हा तुम्हाला लावायचा आहे आणि यानंतर एक मातीची पंथी घ्यायची आहे किंवा कापूर जाळ्याचं भांड घ्यायचं आहे यानंतर यामध्ये आपल्याला एक मुठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि सोबतच तुम्हाला हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी सुद्धा घेऊ शकता त्यानंतर त्यासोबत आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत सोबतच आपल्याला तीन अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत ज्याला फूल असतात अशा तीन लवंगा घ्यायच्या आहेत तीन हिरवी वेलची असते तर ती आपल्याला घ्यायची आहे त्या सगळ्या वस्तू आपल्याला हातात घ्यायच्या आहेत आणि यानंतर आपल्या घरामध्ये लहान मुलं असेल तर या मुलांवरून तुम्हाला सात वेळा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचे आहेत यानंतर या वस्तू आपल्या घरातील आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत यानंतर आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना स्पर्श करायचा आहे आपल्या वास्तूमध्ये ज्या काही वस्तू असतात तर त्यामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती साचलेली असते आणि हाच वास्तुदोष जो आहे तर तो आपल्या घरामध्ये तयार झालेला असतो यामुळे घरातील प्रत्येक भिंतीना तुम्हाला या वस्तू स्पर्श करून घ्यायच्या आहेत यानंतर या वस्तू आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या पंथीमध्ये किंवा कापुराच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत त्यानंतर आपल्याला पाच भीमसेनी कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत भीमसेनी कापूर नसेल तर जो कापूर तुमच्याकडे आहे तो कापूर तुम्हाला घ्यायचा आहे पाच कापुराच्या वड्या या तुम्हाला साइडला ठेवायच्या आहेत एकच वडी तुम्हाला, तुम्हाला त्या पंथीमध्ये किंवा कापूर जाळ्याच्या भांड्यामध्ये टाकायची आहे आणि हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावर तुम्हाला एक ते दोन थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि एक कापुराची वडी संपत आली की दुसरी कापराची वडी त्यावरती आपल्याला ठेवायची आहे अशा पद्धतीने एक एक करून आपल्याला या सर्व वस्तूंसोबत पाच कापुरांच्या ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत आता सर्वप्रथम हा कापूर आपण आपल्या देवघरामध्ये दे प्रज्वलित करणार आहे यानंतर काही वेळाने ते भांड तिथून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे आपल्या घराच्या मुख्य उंबरट्यावरती जाऊन हे भांड जे आहे तर ते आपल्याला ठेवून द्यायचं आहे उपाय करत असताना घराच्या खिडक्या मुख्य दरवाजा हा तुम्हाला उघडा करून ठेवायचा आहे जेणेकरून आपल्या घरात असणारी दरिद्री इडा अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी येईल जोपर्यंत आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे तोपर्यंत घरात कधीही लक्ष्मी प्रवेश करणार नाही आणि सर्वपत्री अमावस्याच्या दुसऱ्या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार असते शारदीय नवरात्रीच्या दिवशी माता दुर्गा आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि जर आपल्या घरामध्ये अशी नकारात्मकता असेल तर आपल्या घरामध्ये देवी ही प्रवेश करणार नाही म्हणून हा एक उपाय तुम्हाला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी नक्की करायचा आहे या सगळ्या वस्तू जाळल्यानंतर ज्यामध्ये ज्या काही वस्तू शिल्लक राहील त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली सुद्धा तुम्ही या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकू शकता तर अशा पद्धतीने हा तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय जो आहे तो तो आपल्या घरामध्ये अ सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे तसेच ज्यांना हा उपाय करणं शक्य होणार नाही या वस्तू ज्यांना भेटणार नाहीत त्यांनी अजून एक पुढचा उपाय करायचा आहे तर तुम्हाला काय करायचं आहे पिवळी मोहरी जी असते तर ती हातात घ्यायची आहे यानंतर ही पिवळी मोहरी घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे यानंतर या मोहरीवरती आपल्याला अगरबत्तीची ऊद जी असते तर ती टाकायची आहे किंवा तुमच्याकडे भस्म असेल तर तुम्ही भस्म यावरती टाकू शकता आणि यानंतर ही पिवळी मोहरी आपल्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यांमध्ये आपल्याला थोडी थोडी टाकायची आहे मोहरी टाकल्यानंतर आपल्याला घर झाडता येणार नाही म्हणून ही मोहरी टाकण्याच्या अगोदर तुम्हाला घर झाडून घ्यायचं आहे स्वच्छ करायचं आहे आणि यानंतर ही पिवळी मोहरी टाकायची आहे यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला झाडूने ज्या प्रकारे आपण घर झाडून केर कचरा काढतो त्या पद्धतीने ही पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्याला झाडून काढायची आहे तर अशा पद्धतीने हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे हा उपाय केल्याने सुद्धा घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात तसेच आपली गाडी असेल एखादं दुकान असेल आपलं घर असेल तर त्याच्यावरून तुम्हाला एक नारळ जे आहे तर ते सात वेळा उतरवून घ्यायचं आहे सर्वपत्री अमावस्याच्या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे नारळ घ्यायचा आहे नारळामध्ये पाणी असायला हवं त्यानंतर त्या नारळावरती त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून आपली गाडी असेल चारचाकी गाडी असेल दोन चाकी गाडी असेल त्या गाडीवरून आपल्याला आपलं दुकान असेल एखादं तर त्या दुकानावरून आपल्याला सात वेळा हा नारळ उतरवून घ्यायचा आहे बाहेर जाऊन एखाद्या ठिकाणी वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला हा नारळ विसर्जित करायचा आहे किंवा तुम्ही हा नारळ फोडून टाकून दिला तरी सुद्धा चालेल तसेच तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर सर्वपुत्री अमावस्याच्या दिवशी आपलं घर गंगाजलाने नक्की पवित्र करा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला गंगाजल हे शिंपडायचं आहे आपल्या घराची फरशी हळद आणि मीठ टाकून तुम्हाला स्वच्छ करायचे आहे सर्वपुत्री अमावस्याचा दिवस जो आहे तर तो अतिशय महत्वाचा आहे कारण त्याच्या दुसऱ्या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार असते यामुळे आपलं घर शुद्ध आणि पवित्र असणं हे खूप महत्वाचं आहे म्हणून गंगाजल असेल तर घरामध्ये गंगाजल हे नक्की शिंपडा यामुळे घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होते आणि आपलं घर शुद्ध आणि पवित्र होते देवीच्या आगमनासाठी तर सर्वपत्री अमावस्याच्या दिवशी करावयाचे अतिशय प्रभावी उपायांचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपला बहुमूल्य वेळ काढून हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे खूप खूप आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ